स्वामी चिंचोली गावातील शिंदे वस्तीवर सकाळी सकाळी लोकांची गर्दी झाली कारण घटनाच तशी होती गावातील शिंदे वस्तीवर दुर्योधन बाबासाहेब मेंढे यांचे घर आहे या घरी आज एकाच वेळी उच्च शिक्षित आईनंच दोन वर्षाच्या मुलीची व एका वर्षाच्या मुलाची गळा दाबून हत्या केली एवढ्यावरच न थांबता तिनं धारदार शस्त्र घेऊन नवऱ्याच्या मानेवर आणि डोक्यावर वार केले तिला एकाच वेळी घर संपवायचं होतं कारण पुढे पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा कोमल मिंडे असं आरोपी महिलेचं नाव आहे तर एक वर्षाचा मुलगा शंभू मिंडे आणि तीन वर्षाची मुलगी पीयू मिंडे असं हत्या झालेल्या चिमुकल्यांची नावं आहेत मिळालेल्या माहितीनुसार दुर्योधन मिंडे हे आयटी इंजिनियर असून ते दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली गावातील रहिवासी आहेत ते पुण्यातील खराडी येथील एका आयटी कंपनीत नोकरीला आहेत सध्या त्यांनी वर्क फ्रॉम होम घेतला असून ते घरूनच काम करतात स्वामी चिंचोली या ठिकाणी त्यांचा बंगला आहे या बंगल्यात ते पत्नी आणि दोन मुलांसोबत राहतात शुक्रवारी रात्री जेवण केल्यानंतर सर्वजण झोपी गेले होते सर्वजण झोपताच पत्नीनं एका खोलीमध्ये नेऊन दोन्ही मुलांचा गळा दाबून खून केला यानंतर तिनं धारदार हत्यारानं झोपलेल्या पतीवर हल्ला केला या हल्ल्यात पती दुर्योधन गंभीर जखमी झाले त्यांच्या मानेवर आणि हातावर दुखापत झाली पहाटे घडलेल्या या प्रकारानंतर तातडीनं दुर्योधन यांना बारामती येथील रुग्णालयात हलवण्यात आलं या ठिकाणी त्यांच्यावर उपचार सुरू आहेत या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली त्यांनी दोन्ही चिमुकल्या मुलांचा मृतदेह शौ पाठवले दोन मुलांची हत्या आणि पतीवरील जोघेना हल्ला या प्रकरणी पोलिसांनी विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करत आरोपी महिलेला अटक आहे हा हल्ला नेमक्या कोणत्या कारणातून झाला हे अद्याप समोर आलं नाही मात्र महिलेनं ना संपूर्ण कुटुंब संपवण्याच्या हेतूनच हा हल्ला केल्याचं सांगण्यात येत पोलीस घटनेचा पुढील तपास करत आहेत